மடல புடிட்டாக இருக்கு 1 நிமிஷம் தாங்க 22 கம்லாம் பைடலாம் ஹலோ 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 सर्व मी राऊ संजय राऊत सर्व पत्रकार बंधूंच स्वागत ज्या संख्येनं आपण सर्व इथे उपस्थित आहात आणि आपल्यातला उत्साह जो दिसतोय ते पाहता एक गोष्ट नक्की आहे की आजचा दिवस महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक आहे सकाळी मी कोणाला तरी सांगितलं की आजच्या दिवसाचं महत्व काय आहे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर जो संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रामध्ये आला तो मराठी ऐक्याचा मंगल कलश होता आणि आज पुन्हा एकदा हा मराठी ऐक्याचा मंगल कलश घेऊन सन्मानिय उद्धव ठाकरे आणि सन्मानिय राज ठाकरे आपल्या समोर आलेले आहेत तोच आनंदाचा यापुढे काही बोलणार नाही हाच मंगल कलश मुंबई सह अनेक महानगरपालिकांमध्ये विजयी भाग फरक राहणार नाही महाराष्ट्र जाईल हे सांगणारे पत्रकार परिषद आणि आजचा दिवस आहे या यापुढा सूत्र हे ठाकरे यांच्याकडे देतो एवढं सर्वांच स्वागत करतोय आणि आता संजय राऊत यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आठवण करून दिली तो जो मंगलपारी गेला तो काही सत्यनारायणाच्या पूजे सारखा आणलं गेलेलं आहे त्याच्या मागे खूप मोठा संघर्ष आहे सात जास्त बलिदान देऊन मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली त्याची आठवण आज होणं स्वभावच आहे कारण आम्ही आज इथे आहोत ठाकरे बंधू आमच्या दोघांचे आजोबा प्रबोधन महाराष्ट्राच्या बाळासाहेब ठाकरे आमचे वडील म्हणजे माझे काका ठाकरे ठाकरे घराणं मुंबई त्याच्या माणसाच्या उरावरती उपडे नाचायला लागले आणि त्यावेळेला न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांना शिवसेनेला जन्म द्यावा साधारणतः साठ होतील पुढच्या वर्षी शिवसेनेला होतील इतकी गोष्ट व्यवस्थित गेली आणि परत आपण पाहतो आहोत मुंबईची मुंबईच्या हे मनसुबे त्यावेळेला ज्याला मुंबई पाहिजे होती त्यांचेच प्रतिनिधी इकडे नाही दिल्लीत बसलेले त्यांचे मनसुबे आणि इतकं आपण तर मग तो जो स्मारक आहे त्याचा मोठा अपमान आज आम्ही आमच्या आलेलो आहोत आणि म्हणत एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी यापुढे मुंबई वरती आणि महाराष्ट्रावरती कोणी वाक्या नजरेने किंवा त्यांच्या विकारस्थानाने महाराष्ट्राला मुंबई किंवा मुंबईला महाराष्ट्र मराठी माणसाचा प्रयत्न करेल राजकारणा केल्याशिवाय राहणार घेऊन आम्ही मला कल्पना आहे की आज केवळ महाराष्ट्र मी सर्वांना विनंती करतोय आवाहन करतोय आणि एक सूचना सुद्धा करतोय कारण माझी विधानसभेच्या वेळेला भारतीय जनता पक्षाने जो प्रचार केला होता कटिंगे तसंच मी मराठी माणसाला सांगतोय भारतीय जनता पक्षाने जो एक अपप्रचार केला होता जर का अटेंगे तो कटिंगे तसंच मी मराठी माणसाला सांगतोय की आता जर का चुकाल तर संपाल आता जर का फुटाल तर पूर्णपणे संपून जाल म्हणून परत एकदा तुटू नका फुटू नका आणि मराठीचा वसा टाकू नका हाच एक संदेश मी आमच्या आज दोघांच्या युतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला देत। देतो आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणूस हा सहसा कोणाच्या वाटेला जात नाही पण त्याच्या वाटेला जर का कोणी आलाच तर त्याला परत जाऊ देत नाही मी सगळ्यांना परत मनापासून धन्यवाद देतो आणि राज आपण सर्वांच मी मनपूर्वक स्वागत करतो जे काय बाकी आहे ते सगळं जाहीर सभा जेव्हा सुरू होतील त्यावेळेला बोलूच आम्ही परंतु माझी एक मुलाखत झाली होती आणि मी मुद्दामधून आठवण करून देतो त्या गोष्टींची आणि त्या मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं की कुठल्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आणि मला असं वाटतं तिथून त्या आज आम्ही एकत्र येण्याची सुरुवात त्या वाक्यापासून झाली कोण किती जागा लढवणार आकडा काय हा नाही सांगणार तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सध्या लहान मुलं पळवण्याची खूप टोळ्या फिरत आहेत त्याच्यामध्ये दोन टोळ्या अजून जास्ती ॲड झालेल्या आहेत ते राजकीय पक्षांमधली मुलं पळवतात आणि जे निवडणुका लढवणार आहेत <clears throat> त्या लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना दोन्ही पक्षांकडनं उमेदवारी दिली जाईल ती कधी भरायची केव्हा भरायची ते आपल्याला कळवलं जाईल आज फक्त आपल्यासमोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस जयाची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत धन्यवाद <laughs> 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 आकड्यांचा आख, खेळ सुद्धा सांगायचा अजून अजून बाकीच्या महापालिकांमध्ये सुद्धा कालपर्यंत युती झालेली जशी नाशिकमध्ये झालेली आहे बाकीच्या ज्या महापालिका आहेत त्यांची सुद्धा त्यांच्या तिथल्याही युतीवरती आज उद्या शिक्कामोर्तब होईल त्यांच्यावरती हो प्रतिक्रिया देण्याच्या तरी पातळीचे राहिलेत का ते त्यांना त्यांच्या पक्षात सुद्धा कोण विचारत नाही मला असं वाटतं की उत्तर देवांना द्यावी दे दानवांना नाहीत मुंबईचा महापौर मराठी होणार आणि तो आमचाच होणार <णियों> मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ पण फिरतोय ज्याच्यामध्ये ते अल्ला हाफिज असं बनलेत बरोबर ना तर या गोष्टी त्यांनी सांगून येत माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत काय ते काय बोलतात त्याच्यावरती माझे व्हिडिओ तयार असतील काय म्हणायचं त्याच्यावरती सगळ्यावर कसं बोलायचं रे आज मुंबईचं मी तुमच्यासमोर आम्ही जाहीर करत आहोत आणि बाकीच्या जशा होती अशा होतील तशा तुम्हाला सांग कळवल्या हो जातात <णाग़ा> मग कोण गेलेत येऊ तर देत पहिलं हे जरतरवरतीच खूप असतं सगळं भाजपला काय हवं आहे ते भाजपनी पाहावं मराठी माणसाला काय पाहिजे ते आम्ही पाहतो चर्चा सुरू आहे चर्चा सुरू आहे बघू त्यांच्यात आम्ही आज आमची युती जाहीर केलेली आहे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे जे महाराष्ट्र प्रेमी आहेत त्याच्यात काही भाजपातले सुद्धा अस्सल मराठी आहेत ते सुद्धा येऊ शकतात ही महाराष्ट्र रक्षणासाठी महाराष्ट्र प्रेमींची युती आहे त्याच्यात काही जण भाजपमध्ये सुद्धा आहेत त्यांना हे जे काही चालले ते पाहत नाहीये किंवा सहन होत नाहीये ते सुद्धा येऊ शकतात काँग्रेसने जर जाहीर केलं ना हो मग आता बो म्हणजे आणखीन काय बोलायचं तोडलं का तोडलं का बघा मला बाकी कोण काय म्हणते त्याच्याशी काही कर्तव्य नाही मी परत एकदा सांगितलं महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला काय पाहिजे ते आम्ही दोघं बघतो सगळे पक्ष बाहेर पडून आघाडी आबाधित आहे त्यावेळेला आम्ही हा निर्णय जाहीर केला होता आणि नंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे म्हणून आज आम्ही तो निर्णय जाहीर करत नाही होत आता आमचं दोघांच घर आहे ना दार बंद कशाला करायचं ठीक आहे चला मला असं वाटतं बाकीच्या प्रश्न आता काही तसा काही नाहीये निवडणुकीपूर्वी अरे झालेलं आहे ना जागा वाट माझी निघताना फक्त एकच छोटी विनंती आहे ज्यांचं मुंबई मुंबईवरती महाराष्ट्रावरती मराठी माणसावरती प्रेम आहे अशा सर्व माझ्या पत्रकार बांधवांना भगिनींना माझी विनंती आहे की आमच्या पाठीमागे उभे राहा धन्यवाद